याचा अर्थ असा आहे, जर आपण रडायचं असेल परमात्म्याकरता रडा म्हटले, ती राधा परमात्म्याकरता रडली, एवढी रडली. बघा प्रसंग आहे, ज्यावेळेस भगवंताला नारदजीने सांगितलं देवा तुमच्यावर प्रेम जास्त कुणाचं आहे, भगवंताने सांगितलं माझ्या गोकुळातील गोपिका आणि गोप गोपाळ यांच्याशिवाय माझ्यावर प्रेम कधी कोणी केलं नाही म्हटले. एवढं त्यांचं प्रेम होतं. ज्यावेळेस नारदजीने शंका घेतली, भगवंत म्हटले जाऊन बघा गोकुळामध्ये. ज्यावेळेस नारदजी गोकुळामध्ये येतात त्यावेळेस ती राधा रडत आहे, एवढी रडती आहे, एवढी रडती आहे. त्या ठिकाणी असं म्हटलं जातं, वृंदावनचं पाणी कसं आहे, कसं आहे, खारं आहे. असं त्या ठिकाणी त्यांची भावना आहे लोकांची की राधा एवढी रडली म्हटली परमात्म्याकरता, वृंदावनचं पाणी खारं झालं. ही क्रांती आहे.
क्या पीड़ा होती है, हो क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है,
क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती हैं,
हो क्यों दर्द होता है, क्यों आंखें रोती है।
एक बार जरा तुम आंखें बहा कर देखो सावरिया, देखो सावरिया, राधा यो रो।
एक बार जरा सावन कर देखो मेरे सावरिया, राधा रो।